पास आहे ना?
आहे, बरोबर आहे, कुस्ती लावून घ्या. हा आहे आहे. नाही नाही, ती कमिटीची कुस्ती आहे, लावून घ्या ती कुस्ती. आणि 55 नंबरची कुस्तीला संपलेल्या कुस्तीमध्ये विपुल तुकडे सोनवड्याचा पैलवान विजय झाला.
विषय आलेत का?
अण्णा नंबर सांगा ना कुस्ती.
कुस्ती किती नंबर आहे?
कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती चला. आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावण्यात येणार आहे. यशवंत लोहार,
यशवंत तुकाराम लोहार आलेत का? आला असेल तर चला
आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ.
हा, हलगे पट्टे बसून घ्या. बार पहलवान बाळा हात वरती कर. बार पहलवान क्रांती कुंडलला दत्त घेतले बाळा, बरोबर का? सुनील
गाडगे सर
सिद्धिविनायक ज्वेलर्स पाटा 44 नंबरची सर कुस्ती जाहीर करा. ओळख करून देतो. महेश साळुंके बाळा हात वरती कर. शाले
पाहुणे होतात.
रोहित शेवाळेवरती संजय चव्हाण सर कडेपूरकर आपलं सुद्धा इथं सहर्ष स्वागत आहे. असं करून दे
मैदान तिकडे कृष्णाचा कब्जा महेश वरती खालून किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आहे महेशचा.
फ्रान्स म्हणून तिथे सोनाराचे वस्ताद उपस्थित आहे. हा आखाड्यावरती
इकडे
येतो येत नाही त्याला काय
जिगर असावी लागते.
आणि म्हणून आम्ही जाईल तिथे संतो संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित क्रांती कुंडलला सराव करतोय. शरद पवार लाकूड व्यापारात चला. आणि मुख्याध्यापक विष्णू घाडगे
आता थांब ना एक मिनिट. स्वागत आहे. व कैलासवासी रामचंद्र निनो पवार व कैलासवासी निनो विठ्ठल पवार यांच्या स्मरणार्थ दादासो रामचंद्र पवार
प्रसन्न सावंत आणि सुशांत साळुंके भारत
अहमदपूर शंकरभाऊ घाडगे ज्ञानेश यांचं इथं आगमन झालेलं आहे. मैदानाच्या वतीनं त्यांचं इथं सहर्ष स्वागत आहे.
सन्मान्य राजेश भिशे सन्मान्य पहलवान दिनकर ज्ञानदेव धामणकर यांनी 75,000 रुपयाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
संतोष पडळकर आणि अक्षय कदमच्या कुस्तीला प्रारंभ झाला.
मावशी याने त्यांचे चुलते पहलवान शामराव निनांद्र शामराव घाडगे या घाडगे अनेक वर्षांचा पैलवानाचा इतिहास आणि परंपरा. विष्णू घारगेचा हात वरती करा, सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. एक नंबरची लाखो रुपये इनामाची कुस्ती त्याने आज इथं पुरस्कृत केलेली आहे.
आणि कुस्ती लावण्यासाठी त्यांचे चिरंजीव डॉक्टर महेश घारगे यांनी आखाड्यावरती यायचं आहे.
परंतु संतोष पडळकर अक्षय कदमवरती कब्जा घेतलेला.
अहो तो संतोष पडळकर म्हणूनच वाचला.
काय कुस्ती आहे, पाहणाऱ्यांच्या डोळ्यातलं पारणं फुटणार.
अहो कुस्ती शौकीनाची भूकच भागणार.
घारगे सर, उद्याच भारत हात वरती कर. मोरायला कुस्ती तोरण बरोबर, बरोबर का? उद्याच 19 तारखेला खटाव तालुक्यात मोरावला सुरेश पाटील आणि त्यांच्या सहकार्याने मैदान घेतलेलं आहे. भारत लढणं तोरण बरोबर नंबर 1 ला लढणार आहे.
बरोबर आहे सर. 13 डिसेंबरला भारतातलं एक नामांकित वारण्याचं मैदान झालं होतं.
वा वा रे वा. टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. अक्षय कदम, सुनील मोहितेंचा पट्टा, क्रांतिकुंडलचा विजय.